पांडुरंगाची आरती करताना युगे अठ्ठावीस विटेवरी उभा असं म्हटलं जातं. बऱ्याच मंडळींना प्रश्न पडतो की अठ्ठावीस युग म्हणजे नक्की आहेत तरी काय, आणि आज या अठ्ठावीस युगांबद्दल मी आपल्याला माहिती सांगणार आहे. पण तत्पूर्वी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर आपण पाहूयात युग अठ्ठावीस. सत्य, त्रेता, द्वापर आणि कली अशा चार युगांचं एक चक्र म्हणजेच एक फेरा होतो. सध्या पृथ्वी तत्वाचा सातवा फेरा चालू आहे, म्हणजे सात गुणिले चार बरोबर अठ्ठावीस. सध्या अठ्ठावीसावे युग सुरू आहे. विठ्ठल अठ्ठावीस युगांपासून उभाच आहे. चार वेद, अठरा पुराणे आणि सहा शास्त्र यांची जर टोटल केली तर ती अठ्ठावीस असणं आणि त्यांनी पांडुरंगांचं गुणगान करणं म्हणजे चार वेद, अठरा पुराण आणि सहा शास्त्र यांची बेरीज अठ्ठावीस होते. म्हणून विठ्ठल युगे अठ्ठावीस उभा आहे, कारण हे सर्व वेद, पुराण आणि शास्त्र हे त्याचीच गुणगान करणारी आहेत. विठ्ठल अठ्ठावीस उगा युगांपासून उभा आहे असं म्हटलंय, तर उभा आहे याचा अर्थ निर्गुण स्वरूपामध्ये तो तत्वरूपाने कार्यरत आहे. यावरून विठ्ठलाचं अनादित्व आपल्या लक्षात येतं. आणि तुम्ही जर बघितलं असेल, मी नेहमी हे उदाहरण देतो की युगे अठ्ठावीस विटेवरी उभा. आता तो विटेवर उभा आहे म्हणून विठ्ठल असं पण म्हटलं जातं. तर तो विटेवरच का उभा हा प्रश्न नेहमी पडायला पाहिजे. तो मला नेहमी पडतो की तो विटेवरच का उभा आहे, तो चौरंगावर का उभा नाही, तो पाठावर का उभा नाही, तो कौलावर का उभा नाही. याचाच अर्थ असा आहे की पंढरपूरचा पांडुरंग हा प्रत्येक घराच्या विटेवरती उभा आहे. म्हणजे तुमच्या घरातली प्रत्येक वीट आणि वीट ही पांडुरंगाने भारलेली आहे आणि म्हणून आपलं घर ही पंढरी आहे असं समजून त्या घरामध्ये शांतता, आनंद आणि त्याचबरोबर भक्ती जर वाढली तर त्या घरामध्ये प्रत्यक्ष पांडुरंग नृत्य करणार यात मात्र शंका नाही. घराचा स्वर्ग होणार. पण अशा या घरामध्ये आपण काय काय करतो, कशा प्रकारची कृत्य करतो, कशा पद्धतीने भांडणं तणणं मारामाऱ्या होतात किंवा त्यामध्ये जर चुकीच्या मार्गाने धन येत असेल तर अर्थातच विटेवरचा हा पांडुरंग त्या विटेवर उभा राहील का? आता याचा जरूर विचार करा. आणि अशा पद्धतीने हा पंढरपूरचा पांडुरंग जो युग अठ्ठावीस विटेवर उभा आहे याचाच अर्थ वर्षानुवर्ष तो असाच तुमच्या घरातल्या विटेवर देखील आहे, तुमच्या हृदयातही आहे. म्हणजे देहही पंढरी आणि आत्मा पांडुरंग. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.